सेनगाव तालुक्यातील वलाना येथील गायरान गट क्रमांक पाचशे सत्याहत्तर या जमिनीवर अनधिकृतरित्या अनेकांनी गेल्या काही वर्षांपासून अतिक्रमण करून ताबा करण्यात आला होता. तर महसूल विभाग आणि पंचायत समिती पोलीस प्रशासनाच्या संरक्षणात मोजणीद्वारे गायरान जमीन गट क्रमांक पाचशे सत्याहत्तर वरील हद्द कायम करून ही गायरान गट क्रमांक पाचशे सत्याहत्तर जागा ग्रामपंचायतच्या ताब्यात घेण्यात आली असून यामध्ये वृक्ष लागवड तसेच इतर योजनांसाठी ही जागा उपयोगी यावी यासाठी मोकळी करण्यात आली आहे. सरपंच संघटनेचे जिल्हा समन्वयक आणि वलाना ग्रामपंचायतचे सरपंच डॉक्टर देवानंद गोरे, ग्रामसेवक गाढवे तसेच ग्रामपंचायतचे उपसरपंच आणि सर्व सदस्य, महसूल विभागाचे कर्मचारी, गावातील पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व संघटना आणि पत्रकार बांधव या प्रसंगी उपस्थित होते. N T V news Marathi, Sengaon, Hingoli.